धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी केंद्राची पाहणी. धुळे शहरातील शासकीय तंत्रनिकेतन जेल रोड या ठिकाणी धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचा निकाल उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निकाल जाहीर होणार असून त्यानिमित्ताने या ठिकाणी पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी पाहणी करण्यात आली व या मतमोजणीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आले. पूर्ण तयारी मतमोजणीची या ठिकाणी करण्यात आली असून या परिसरात, शासकीय तंत्रनिकेतन परिसरात मतमोजणी पेट्या सुरक्षित ठेवण्यात आल्या असून या ठिकाणी पत्रकारांसाठी देखील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली असून याची पाहणी या ठिकाणी करण्यात आली. यावेळी निवडणूक अधिकारी अरुण शेवाडे, तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, डीवायएसपी आदींनी या ठिकाणी पाहणी केली.
आणि होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. ज्या पोल्ड ई व्ही एम्स आहेत ते आपण बघितलंच की स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेले आहे. त्याला three tier system, S R P F, state police आणि सी ए पी एफ जवान तैनात आहे. पूर्णपणे सेक्युअर केलेले आहे. उद्या सकाळी आठ वाजता आपण या ठिकाणी मतमोजणीची सुरुवात करणार आहोत. सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांना आपण कळवलेलं आहे आणि जो वेगळा स्टाफ आहे जो काउंटिंगसाठी येणार आहे त्यासाठी हा सर्व I card, त्यांची सगळी व्यवस्था देखील आपण केलेली आहे. काउंटिंग एजंटसाठी I card देखील दिलेले आहे. आपल्या माध्यमातून मी सर्व अ, उमेदवार आणि काउंटिंग एजंटला विनंती करतो की काउंटिंग हॉलमध्ये कोणत्याही प्रकारचं इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा मोबाईल अलाउड नाही.
सर अ, एक
मध्ये तीनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्र आहेत. जवळपास अठ्ठावीस फेऱ्या होणार आहेत. आता उद्या सांगता येईल की किती वाजेपर्यंत. एक्सपेक्टेड आहे की एक तीन वाजेपर्यंत सर्व फेऱ्या पूर्ण होतील.